नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी उज्ज्वला लुकतुके यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, तुझा आधार वाटावा असे वागायचे आहे, तुझा आधार वाटावा असे वागायचे आहे, सकाळी रोज नेमाने तुला वंदायचे आहे. यशाची रास कर्माने अशी होईल ती मोठी, यशाची रास कर्माने अशी होईल ती मोठी, तुझे संपन्न घर माझे मला मानायचे आहे. सुखाच्या कुंचल्याने मी तुला सजवून ठेवावे, सुखाच्या कुंचल्याने मी तुला सजवून ठेवावे, मनाच्या गर्भगाभारी तुला ठेवायचे आहे. खरे तर तू करावा रोज माझा व्याप नेमाने, खरे तर तू करावा रोज माझा व्याप नेमाने, सुखाने बोट देते मी तुला हे सांगायचे आहे. मला माझे नुरावे तू रहावे सर्व काळात, मला माझे नुरावे तू सर्व तू रहावे सर्व काळात, असे स्टेटस पाहते मी मला बदलायचे आहे. तुझा आधार वाटावा असे वागायचे आहे, सकाळी रोज नेमाने तुला वंदायचे आहे. तुम्हाला कशी वाटली गझल व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.